या भवानी देवीच्या मंदिराजवळ येणार आहे. आमच्याकडे सगळेजण माणसं येतात ना सोनं घ्यायला, ते इथे येणार आहे. चला सगळे तयार आहात का? भाऊ चल, नमस्कार करायचा आहे देवाला, नमस्कार करायला चल. आप्पा गेले तुझ्या घरात, चल चल नमस्कार करा.
आपण चालतोय.
चला, केला का आप्पाने?
अंबाबाईवर प्रसन्न राहा, बाकी कोणावर जाऊ द्या ठीक आहे.
चला आता आमच्याकडे माणसं आणतात सोनं घेऊन, हो न तोपर्यंत नमस्कार करते मी.
अंबाबाई तुला अजून करायचं आहे का? प्रत्येक महिलेने ते डोक्याला लावायचं असतं धान्य. अंबा माता की जय.
घरातले सगळे पुरुष मंडळी मंदिरात गेल्यानंतर घरातल्या बायकांना हा घट उचलायचा असतो असं म्हणतात. ते येईपर्यंत हे आवरलं गेलं पाहिजे, म्हणजे त्यांनी आल्यानंतर हा घट बघायला नको. मग त्यातलं थोडंसं धान्य आम्ही बाजूला काढून ठेवत असतो.
यात ठेवा सध्या.
नारळ ठेवलंय ना, याच्यात ठेवून द्या सगळं धान्य.
मोठी पिशवी घेतली असती जरा.
कापडी घेतली आज उलट अशी.
हम्म.
हां, भरलं गेलं. हे माणसं येतात तोपर्यंत जागा सगळी आवरून ठेवायची असते.
रांगोळी काढ.
घट माणसांनी बघायचा नाही म्हणे, म्हणजे ते आता सोनं घेऊन येतील तो तेव्हा सीमोल्लंघन जे म्हणतो ते येत आहे.
येतात हा विजय करून येतील आता.
मग ही सगळी जागा पुसायची, रांगोळी काढायची, तांब्यातलं पाणी घरभर शिंपडायचं.
स्वच्छ करायची
आणि हे नारळ जे आहे जे वर्षानुवर्ष वापरतो त्याला आता दुधाने पाण्याने स्वच्छ करून घ्यायचं आहे.
तेच हा स्वच्छ करून जायचं.
बघा आता ते येण्याच्या आधी ते आपल्याला काहीच नाही आहे. दहा मिनिट मोठ्या गाडीने गेले आणि इथे लक्ष्मी काढायची आहे.
हे बघ इथे तांदूळ आहे, हे बघ इथे तांदूळ आहे.
बरं काढते. हम्म
नीट ठेवा बाई, ठेवा बरोबर असेल ते.
डोंगराच्या खाली आतापर्यंत जी देवी
मावाई लागू दे बाई की झालं सुखाचं समृद्धीचं जाऊ दे आरोग्य
समोर होती ती आज देव्हारात जाते आजच्या दिवशी. हा बाबा, मी घरी छोटीशी रांगोळी काढलेली आहे आणि आता हे सगळे येतील तोपर्यंत आवरून वगैरे सगळं झालंय. आता आम्ही वाट पाहत बसायचं. आता हे जे धान्य घेतलंय हे इथे लावायचंय मला. झालं का मोठी बाई? मोठी बाई झालं? <laughs> लावलं, चांगलं लागलंय. हां लावून देऊ. हो बा, माझं पण धान्य मी घेऊन ठेवलंय हातात, लावते मग. अशी लक्ष्मी काढून घेतली आहे मी सतरंजीवर. आता याच्यात काहीतरी सोनं लपवायचं असतं कुठेतरी आणि मग ते शोधायचं. इथली सगळी जागा स्वच्छ होऊन गेली आहे.
आम्ही आलेलो आहे आता भवानी मंदिरात दर्शन घ्यायला भवानी मातेचं. शंभू, सोहम, अशोक काका, पप्पा आणि बाबा काका. शंभू. इकडे इकडे जाता येतं. भवानी माता की जय. शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. टाक देवाला, ए देवाजवळ ठेव. आशा जय जय कर. आशा.
काम घेतो, शूट करतो.
चला.
माता की जय. हनुमान बरोबर. हनुमानाला दे, दे हनुमानाला.
चला.
ठेव पायाशी.
हा
जय जय करा. बाय. चला हा नमस्कार कर, डोकं टेको.
डोकं टेको. हम्म. थांब थांब.
काकू आले म्हणा. औक्षणाचं ताट, औक्षणाचं ताट. हे पा हे पा हे पा, आले आले, छोटू आला आमचा छोटू. आले का सगळे? सगळे सोनं घेऊन आलेले आहे. काकू तयार आहेत आमच्या दूध पाणी घेऊन ओवाळण्यासाठी.
थांब थांब
स्वप्नील हा असे म्हणजे दिस.
कोणी काही नाही गेलं तर चालेल
<laughs>
बाबा.
शंभू तू सोनं नाही आणला? कुठे गेला?
हे काय, हे काय आपण देवी टाकलं ना, तसं आपल्या इथे देवीजवळ टाकायचं.
आजोबांकडे.
हा
थांबे अजून. हा आजोबा गेले बघा. हा तू जाऊ नको, तुझा नंबर सगळ्यात शेवटी आहे.
सर्वार्थ साधिके शरणायणी नमोस्तुते.
ए अंकुर,
देवी हे सोनं पुढच्या
अजून आणेल म्हणा पुढच्या वर्षी जास्त
दुरून दुरून
वर्षी अजून दोन दाणे चढ.
अजून दोन दाणे, दोन तोळे. कळलं का? किती तोळे?
दोन दाणे आता एक
तोळे. भाऊचा नंबर नाही अजून
पाहिजे कुठून आणले?
सापडला का? हो भाऊ तू पण जय करून घे.
हा हे बघ,
हा करून घे, इथूनच जय. थांब त्याला तू सांगितली.
हे घे, नवीन घे.
हा नवीन घे. हा थांब. हा हा टाक बेटा देवाला, दुरून टाकावं.
टाक इथूनच, इथूनच. आशा शाबास.
हा वा, जय कर डोकं टेकवून.
जय जय करा, जय जय. डोकं टेको.
हो राक्षसाला मारलंय देवीने, बरोबर.
नमस्कार नमस्कार.
हो लॉयनने सगळं खाऊन घेतलं.
हम्म.
बाप्पा एक मिनिट थांब रे. हा सोमचं उदे. हा जय. हा
आजीची आजीची अंगठी शोधायची. हे बघ, ही सापडली.
हा ताली बजाव.
असं धान्य लावावं लागतं, जे धान्य आलेलं असतं ना ते असं डोक्याला लावायचं.
चला आता सगळ्यांनी त्या लक्ष्मीमध्ये सोनं शोधलंय आणि सगळेजण बसा रांगेत बसा. चला रांगेत बसा औक्षण करायला. ते स्टूलवर बसलाय.
ओपन करू नका. मोकळा.
दर्शन
अंकुर ऐकल्याने तर मार खाशील.
तू कशाला रिकामी काम करतो भाऊ?
हो.
मार
बघ बस.
अंकुरला म्हटलं ना म्हणून.
अंकुर नाव माहिती.
शंभूला म्हटलं का?
आता मला ओळखती.
बाबाजीकडे बघ.
त्याला शंभूला.
तू आजाच्या मांडीत बसून घे.
बाबा.
तो जिथे बसेल तिथे बसा, त्याला कुंकू लावून द्या.
नसतो अभ्यासू. मग तू आप्पाची घे. आता एबीसीडी नको, आता पटकन ऑप्शन करून घे. ये बेटू. जा तिकडे. काकू तुम्हाला असं धरा.
आपलं आपलं सोनं घेऊन घ्या.
हो, चला घ्या.
नंतर भांडण नको.
भांडण नको.
मला इतकं मिळालंय मला.
इतकं तो मला आलंय.
का दिलेलं वापस थोडी घ्यायचं.
नाही हो, आमच्या बायांमध्ये भांडण नाही होणार का? मला किती थोडं दिलं होतं.
जावा जावा.
किती तोळे?
मग एक सून आम्ही तिघी आहे.
ते पान एक तुमचं पान मोठं, माझं पान लहान, ते मला द्या.
असं नको व्हायला.
मला
जा द्या, चारींनी भांडण बसण्यापेक्षा सगळं मला देऊन द्या.
मग ते तुला सगळं तुझंच वाटत मिळणार.
सगळं तुझंच आहे.
आता किती सोनं पाहिजे?
आम्ही चौघी सासरा काही म्हणत नाही बाई. घ्या म्हणतात, घ्या.
तुम्ही घेताना घेऊन घेतली घेतली, चला फायनल केलं त्यांनी.
हो हो. हा हा झालं.
आईला सांग काय बनवून घ्यायचं, बनवून घे.
हो.
मी कापू का?
नको आता, चढली आहे ना मी.
Kajal पापडी तोडते देवीची.
हा खा बेटा.
नाही नाही, हा याला मिक्सर करून द्या.
हा अच्छा, आता आम्ही सगळेजण पापड्या खाणार आहे. शंभू खा बेटा. आईला नको, तू खा ना, आई घेणार आहे. करताय त्या पाय लागतो. Thank you. काकाला दे. तो काय देतोय?
अरे तुला दिलं.
नाही.
आता या पापड्यांमध्ये आम्ही दूध टाकून खाणार आहे. मोर काढलाय. हा, रांगोळ्या पाळणं चाललंय शंभूचं आता सगळीकडे. आता पापडी खायला खाल्ला.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, आम्हाला तुझे चष्मा.
काय?
हाय करा सांग.
नाही नाही.
हाय बाबा दाखव.
आई कॅमेरा आपटू नको, हळू हा, हळू फिरवायचा.
आता आई काय करते दाखव.
आई काय करते?
हाय. दुरून जरा आता वंदाजीला, वंदाजीला बाहेर नको.
मोबाईल पक्का धरा, पक्का धरा.
हळूहळू सगळे चेहरे तर दिसू दे नीट.
चेहरे दिसू दे ना.
हाय करा म्हणा, हाय. हा बस बरोबर धरलाय. चला या घरात. आता आई दाखवते शंभू काय करतो ते. बस हा, शंभू बसलाय. चला
खाल्लं म्हणजे पान लागतं असं काही.
काकाच्या मागे कोण आहे? उंदीर. शंभू नावाचा उंदीर. नाही मी नाही, थांब, मला सगळ्यांना नमस्कार करायचा आहे.
हो, सुखी राहा बेटा, सुखी राहा, चांगला मोठा व्हा, मुलगा व्हा.
हा, कर कर नमस्कार करून घे. थांब, तो नमस्कार करतोय.
अरे सोनं दे ना मला.
सगळ्यांना. आईला thank you. काकाला करून ये जा. काकाला आणि दादालाही कर बेटा. हा दादाला काकाला दादा. हा चला आपा.
हे द्यायचं आणि मग नमस्कार करायचा.
दे सोनं दे आजीला.
ये शंभू.
असेच नमस्कार करा.
मी जात नाही अजून.
अरे नमस्कार करा म्हणजे जायचं नसतं काही.
हा वहिनी.
नाही तो शूटिंग करतोय, थांबा.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
चला दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा बाबा.
हो, आरोग्य आरोग्य अखंड सौभाग्य भव, अखंड सौभाग्य.
दसऱ्याच्या शुभेच्छा खूप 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 दसऱ्याच्या शुभेच्छा, खूप शुभेच्छा. वंदा काकू दसऱ्याच्या शुभेच्छा.
तुलाही शुभेच्छा.
थांबा. दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
हो, तुला पण शुभेच्छा आणि अखंड सौभाग्यवती भव.
दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. शॉपिंग काका
हम्म. काय आणते Kajal?
सोनं घे.
मला सोनं?
दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
हा, बघ तूच मला दिले, आता उलट मागू नको आता परत सोनं.
हो चला बाय बाय. चला आता आमचा दसऱ्याचं झालेला आहे सगळं, तुम्ही तर सगळं बघितलंच. आणि आता आम्ही जातो घरी, सोनं घेऊन जाऊ आता. हे पा हे पा हे पा. <laughs> हो ग बाई, मून आला ग. हो सकाळ झाली का मून आला तर वेड्या. शाळेत <laughs> शंभूला शाळेत घेऊन जा म्हणा. मग आता संध्याकाळ झाली बाळा, आता रात्र होईल. मून आला की. सोनं घेण्यासाठीची लाईन बघा आता भवानीच्या मंदिरात.
लाईन बघा लाईन.
हे सगळे माणसं आलेले आहेत सोनं घेऊन मंदिरात जाताना. बापरे केवढी लाईन आहे पाहिली का?
हा आता लाईन झाली खरे सहा वाजले ना. हो बेटा.
हो
मग आता लांब अजून अजून लांब लाईन असते होते.
अजून चालले, आता हळूहळू येतील ना. हा हे बघा इथपर्यंत लाईन आहे, दिसली?
Shambhu शाळेत जायला लागलाय, मग आम्ही सरस्वतीची पूजा करणार आहे. सो पाटावरती बघा अशी सरस्वती काढली आहे. आम्ही आमची वही ठेवलेली आहे शाळेची आणि शाळेच्या वहीचं सुद्धा पूजन करायचं आहे. आईने पाटाभोवती रांगोळी काढली आहे. शंभू बाळा बसलाय. शंभू हा वा, इथे लाव, वहीला लाव तुझ्या बरोबर. आता इथे थोडीशी लाव, इथे लावता येईल का तुला? लाव मग. हे बघ इथे लावली आणि या इथे लाव वहीला कुंकू, इथे लाव वहीला कुंकू लाव. चला असं काय नाही लावून दिलंय, छान छान राहू दे. चिमटीत घे. हा आता इथे टाक, वर ठेव. हा हे दुसरं इथे. हम्म. बाई झोपून. देवी मला बुद्धी दे म्हण, देवी मला मोठं कर म्हण, देवीला अभ्यासात हुशार कर. गेले नऊ दिवस झाले देवीला रोज छान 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 साडी नेसवली जात होती. आज लाल साडी नेसवली आहे देवीला. सो गाईज, दसऱ्याचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा माझ्या आणि माझ्या पूर्ण परिवाराकडून दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.